पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील केवाळे ग्रामपंचायत येथे शिवसेनेचे सरपंच रेणुका अशोक गायकर यांच्यामार्फत बांधण्यात आलेल्या मुख्य प्रवेशद्वार कमानीचे उद्घाटन शिवसेना नेते तथा माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते पार पडले. यावेळी अनंत गीते यांनी सरपंचांचे कौतुक करत त्यांनी केलेल्या कार्याचे देखील कौतुक केले. सरपंच रेणुका गायकर यांनी ग्रामपंचायतीच्या मार्फत अनेक उपक्रम राबवले असल्याची माहिती दिली. यावेळी शिरीष घरत जिल्हाध्यक्ष, रेणुका अशोक गायकर सरपंच, राजेश लहू माळी सदस्य, भारती भरत भोईर सदस्या, जाण्या पद्या निरगुडा सदस्य, शालिक माळी, अशोक माळी, रमेश पालकर, नामदेव माळी, बळीराम पाटील, दत्तात्रय पालकर, नागेश पारवे, अशोक गायकर, नितीन माळी, शाखा प्रमुख केवाळे, अनिता डांगरकर, मोहन धोंडू माळी, शिवराम माळी, हिरामण भगत, रामदास भोपी, रोहिदास माळी, सखाराम माळी, बारकू पालकर, अमर पालकर, सुनील माळी, किरण पालवे, बळीराम माळी, अण्णा माळी, यशवंत माळी, नितीन पालकर, विनोद ठाकूर, भरत भोईर व सर्व शिवसैनिक, ग्रामस्थ आणि पदाधिकारी उपस्थित होते.